Prabandhbhumi न्यूजचे दोन लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याबद्दल प्रबंधभूमीच्या सर्व प्रेक्षकांचे आभार व प्रबंधभूमी टीमचे अभिनंदन.
आमच्या सबंध महाराष्ट्रामध्ये एस टी कर्मचाऱ्यांचं कालपासून आमच्या न्याय हक्कासाठी धरणे आंदोलन चालू झालेलं आहे. आतापर्यंत आम्ही वेळोवेळी अतिशय शांततेच्या मार्गाने प्रवासी वर्गाला कोणताही त्रास न होता किंवा वेठीस न धरता इमानी द्वारे आम्ही काम करत आलेलो आहोत. परंतु आमच्या प्रश्नांकडे राज्य शासनाचं आतापर्यंत जाणीवपूर्वक दुर्लक्ष झालेलं आहे, जे की सर्वसामान्य जनतेला एस टी कर्मचाऱ्यांचा विषय कळतो की खरोखर यांच्यावर अन्याय आहे, अतिशय तुटपुंजा पगार आहे, सणवार या लोकांना काहीही माहीत नाही, तरी देखील आमचा कर्मचारी अतिशय प्रामाणिकपणाने काम करत असताना शासनाचं मात्र वेळोवेळी दुर्लक्ष आहे. आतापर्यंत ज्याला कोणाला काही नाही पाहिजे त्याच्या पदरामध्ये सरकारने सर्व काही टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग ती लाडकी बहीण असो, कधीही कुणीही कशाचीही मागणी न करता सरकारने भरभरून दिलं. आम्हाला देखील आनंद आहे की तुम्ही लाडक्या बहिणीचा विषय ऐकतात, लाडक्या भावाचा विषय ऐकतात, ज्येष्ठ नागरिकांचा विषय ऐकतात, त्यांना सोयी सुविधा देतात, अर्ध्या तिकिटामध्ये प्रवास करण्याची मुभा देतात. परंतु आमचा एस टी कर्मचारी अडतीस एकोणचाळीस वर्ष सेवा करत असताना त्याला मात्र तिकीट काढावं लागतं. ही इतकी दुर्दैवी आणि शोकांतिका आहे, त्याबद्दल काय सांगायचं? एक नाही अनेक प्रश्न आहे. आमचे वेतन करार प्रलंबित असताना आणि वेळोवेळी आम्ही पोटतिडकीने मांडत असताना शासनाचं कोणत्याही प्रकारचं दुर्लक्ष, सर्वतोपरी दुर्लक्ष आमच्याकडे झालेलं आहे. या ठिकाणी एस टी कर्मचाऱ्यांचा कळवळा घेऊन कोणीही यायचं, टिकली मारायची, हिरो व्हायचं, आम्ही तो आम्हाला तुमचा खूप कळवळा आहे हे चित्र दाखवायचं आणि बाजूला व्हायचं. आता हा खेळ बंद झाला पाहिजे. अभी नाही तो कभी नाही. कोरोना काळामध्ये आमच्या एस टी कर्मचाऱ्यांनी जीव पाण्यामध्ये घालून जीवात जीव असेल किंवा नसेल प्रवासी वर्गाची सेवा केलेली आहे. तुमची दिवाळी असो, आमच्या घरावर तुळशीपत्र ठेवून आम्ही प्रवासी वर्गाची सेवा करतो. त्याचप्रमाणे गणपती असो, सर्व प्रवासी वर्गाची सेवा करतो. घरदार नसताना आमचा नाईट आउटला जाणारा कर्मचारी, त्याला आंघोळीची सोय नसते, बाहेर शौचालयाची सोय नसते, सर्व गोष्टींची टक्कर देऊन आम्ही सेवा करत असताना जर आमच्याकडे सर्वतोपरी दुर्लक्ष होत असेल तर आम्हाला आमच्या न्याय हक्कासाठी आता रस्त्यावर उतरण्याशिवाय पर्याय राहिलेला नाही. खरं म्हणजे या ठिकाणी राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जो पेमेंट आहे वास्तविक पाहता त्यापेक्षा एस टी कर्मचाऱ्यांना अतिशय खडतर काम असताना, अनेक जोखीम अंगावर घेतलेला असताना आमच्याकडे मात्र सोयीस्कर दुर्लक्ष आहे. आज बाहेर ट्रॅफिक जर बघितली, आमचा चालक मित्र गाडी कशी चालवतो आणि किती गोष्टींना तोंड देतो आणि या ठिकाणी कार्यशाळेचे कर्मचारी काम करताना किती त्रास होतो, सामानाचा किती अपूर्ण पुरवठा असतो, परंतु अतिशय सर्वतोपरी दुर्लक्ष, सर्वतोपरी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आमचा कर्मचारी जेव्हा काम करतो त्याबद्दल कुणालाही काही देणं घेणं नाही. तसंच आज सरकारने सगळ्या काही योजना चालू करत असताना आमच्या कंडक्टर मित्राला गाडीमध्ये कित्येक जणांशी कशा प्रकारे तोंड द्यावं लागतं आणि आपली नियमितपणे ड्युटी कशी पूर्ण करावी लागते याची जाणीव आम्हाला आहे. परंतु आम्हाला असताना प्रवासी मित्रांना आहे, परंतु सरकारपर्यंत आमची भावना का पोहोचत नाही ही मात्र एक शोकांतिका आहे. त्याचप्रमाणे महागाई भत्ता असेल, घरभाडा भत्ता असेल, अनेक शासकीय कर्मचाऱ्यांना न मागता आयतं काही सगळं मिळतं, परंतु आम्ही बेंबीच्या देठापासून ओरडत असताना आमच्याकडे सावत्र भावासारखं का बरं दुर्लक्ष केलं जातं हे देखील आम्हाला कळत नाही. वास्तविक पाहता मागे जो वेतन करार झाला, अठ्ठेचाळीसशे एकोणपन्नास कोटीचा करार झाला, त्यातील उर्वरित रक्कम आम्ही भांडून भांडून म्हातारे झालो, काही कर्मचारी सेवानिवृत्त झाले, परंतु आज देखील त्यांच्या पदरामध्ये कोणत्याही प्रकारचा कोणताही लाभ या ठिकाणी मिळालेला नाही. वास्तविक पाहता महिला असो, ज्येष्ठ नागरिक असो, तुम्ही त्यांना भरभरून देतात, पास देतात, दिलाच पाहिजे. सरकारचं त्याकडे लक्ष आहे, त्याबद्दल आम्हाला आनंद आहे, आमची अजिबात तक्रार कुठे नाही. परंतु आम्ही प्रदीर्घ सेवा करून जेव्हा तिकीट काढण्याची वेळ येते त्यावेळेस आम्हाला मनाला जे दुःख होतं ते कुणाला सांगता येत नाही आणि सहनही होत नाही. वास्तविक पाहता राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना तुम्ही भरभरून पेन्शन देता, पेमेंट देता, तुम्ही दिलंच पाहिजे, परंतु आमच्या एस टी कर्मचाऱ्यांना ईपीएस पेन्शनची जी योजना आहे की जी दोनशे पाचशे तीनशे हजार पाचशे पंधराशे किंबहुना हजार दोन हजार अशा प्रकारची भेटते. आम्ही आतापर्यंत वेळोवेळी सरकारकडे भरपूर आवाज उठवला, परंतु आमच्याकडे नुसतं आश्वासन देऊन आमच्या तोंडाला पाने पुसली जातात, कोणत्याही प्रकारचं लक्ष न देता सोयीस्करपणे दुर्लक्ष केलं जातं. का बरं मायबाप मायबाप सरकार आमच्या कर्मचाऱ्यांकडे इतकं
सातत्याने ज्याच्यासाठी आम्हाला रस्त्यावर यावं लागतं त्याचं कुठंतरी तुम्ही आता हे याच्यातून काहीतरी मार्ग काढशाल या अपेक्षेने आम्ही सर्व कर्मचारी तुमच्याकडे पाहत आहोत पाहत आहोत. आमची एकच विनंती आहे मायबाप सरकारला, कारण तुम्ही सगळ्यांना भरभरून दिलं तसं आम्हाला द्या, एवढीच आम्ही अपेक्षा करतो आणि आम्हाला सहकार्य करा एवढंच.
एकजुटीचा
कामगार एकजुटीचा हम हम सब एक है, हम सब एक है. हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो. हमारी मांगे पूरी. झांकी है, अभी बाकी है. ये तो बस एक झांकी है, पिक्चर अभी बाकी है. हर जोर घेतल्याशिवाय राहणार नाही.
म्हणतात देणार नाही, कोण म्हणतात देणार नाही.
घेतल्याशिवाय.
कामगार एकजुटीचा
विजय असो. हर जोर जुल्म के टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
एसटी आमच्या घामाची,
नाही कोणाच्या बापाची.
अरे एसटी आमच्या घामाची,
नाही कोणाच्या बापाची.
कोण म्हणतो देणार नाही?
घेतल्याशिवाय राहणार.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.